श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. माघ महिन्याची समाप्ती होत आहे आणि माघ महिन्याची जी अमावस्या आहे तर ती उद्या म्हणजेच रविवारी आहे. तर माघ महिन्याच्या अमावस्येचा प्रारंभ हा आज संध्याकाळीच म्हणजे शनिवारी 6:18 सुरू होणार आहे. तर ती उद्या त्याची समाप्ती ही 2:30 दुपारी होणार आहे, म्हणजेच रविवारी याची समाप्ती होणार आहे. तर बघा, आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये उदया तिथीनुसार आपण कोणतीही तिथी मानत असतो. तर उद्याची जी तिथी आहे तर ती अमावस्याची तिथी सूर्याने बघितलेली आहे, त्यामुळे उद्याच आपल्याला अमावस्या साजरी करायची आहे. तर उद्या अमावस्येच्या दिवशी आपले जे पूर्वज असतात, आपले जे पित्र असतात ना, तर ते पृथ्वी तलावरती येत असतात आणि आपल्यासाठी कोण उपाय करत आहे, आपली पिढी आपल्यासाठी काय उपाय करत आहे हे सर्व आपले पूर्वज बघत असतात. ज्या प्रकारे आपल्याला प्रकाशाची गरज असते, एक दिवस आपण अंधारामध्ये राहिलो तर आपल्याला चालेल का, तर नाही, तर आपल्याला सुद्धा प्रकाशाची गरज असते. त्याच प्रकारे आपल्या पूर्वजांना सुद्धा प्रकाशाची गरज असते आणि हा प्रकाश त्यांना कुठून भेटतो, तर अमावस्येच्या दिवशी जे दिवे आपण लावत असतो, जो दिव्याचा प्रकाश असतो तर तो त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना मदत करतो. जी त्यांची वाटचाल कुठेतरी खूप दुःखात होत आहे ना, तर ती त्यांची वाटचाल सुखी आणि समाधानी होते आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर त्यासाठीच त्यांच्या पुढील वाटचाली ह्या अगदी प्रकाशात व्हाव्या यासाठी आपल्याला त्यांच्यासाठी हे दिवे जे असतात तर ते लावायचे असतात. अमावस्येच्या दिवशी होईल तेवढे उपाय शक्यतो करून पितरांसाठी करावे आणि पितरांसाठी केलेले अमावस्येचे उपाय हे कधीच वाया जात नाही. कुठे ना कुठे आणि कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये त्याचं फळ हे आपल्याला मिळत असतं. ज्यावेळेस पितृदोष हा आपल्या डोक्यावरती असतो तर त्यावेळेस काय होतं, तुम्ही कोणतंही काम हातात घ्या, व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती, कधीच त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. कारण का, आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही आणि त्यांचा आशीर्वाद मिळाला नाही ना तर कोणतंच काम आपलं यशस्वी होत नाही. त्यामुळे प्रथम त्यांचा आशीर्वाद कधी मिळतो आपल्याला, ज्यावेळेस त्यांचं जीवन सुखी असतं. आणि जर त्यांचा आत्मा तळतळत राहिला की आपण त्यांच्यासाठी कधी दानधर्म केले नाही, त्यांच्यासाठी आपण कधी तर्पण केलं नाही, त्यांच्यासाठी आपण कधी दिवा लावला नाही ना, तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नाही आणि मग त्यानंतर आपल्याला पितृदोष तयार होत असतो.
आता पहिल्यांदाच जर हा पितृदोष आपण बघितला तर तो छोटा असतो आणि ज्यावेळेस पितृदोष छोटा असतो तर त्यावेळेसच जर आपण काही थोडेसे उपाय करायला सुरुवात केली तर ते पितृदोष लवकर समाप्त होतात आणि जर आपण त्याकडे दुर्लक्ष केलं तर खूप प्रखर होऊन जातात पितृदोष. मग घरामध्ये खूप मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये भांडणं होतात. अगदी छोटंसं कारण असतं, त्या कारणांवरनं घरामध्ये खूप भांडणं होण्यासाठी होतात आणि त्या भांडणांना शेवटी कंटाळून आपल्या घराचं प्रगती ही कुठेतरी थांबून जात असते. त्यामुळेच आपल्या पितरांची जो आशीर्वाद आहे, त्यांची जी कृपा आहे तर ती आपल्यावरती व्हावी, आपल्या जीवनाचं कल्याण व्हावं, आपल्या मुलांची, आपल्या घराची, आपल्या पतीची प्रगती व्हावी, यासाठी आपल्याला हे सर्व उपाय करायचे असतात. आता पितरांसाठी हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे, हा दिवा कुठे लावायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत आणि दिवा आपल्याला का लावायचा असतो तर त्याची सुद्धा मी माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला ना तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चला आता दिवा कशा पद्धतीने लावायचा याची माहिती घेऊया. काय करायचं आहे, एक दिवा घ्या, मातीची पंती घेतली तरीही चालेल. दिवा कधी लावायचा आहे बघा, उद्या तुम्हाला संध्याकाळी हा दिवा लावायचा आहे. संध्याकाळी म्हणजे कधी, तर एक 5च्या दरम्यान तुम्ही हा दिवा लावू शकता. पण आता तुम्ही म्हणाल की जर अमावस्याची तिथी ही दुपारी 2:30पर्यंतच आहे तर मग आपण दिवा 5 नंतर कसा लावू शकतो? बघा, आपण जे आपले उदया तिथीनुसार असतं ना तर ती पूर्ण दिवस आपला हिंदू धर्मामध्ये मानला जातो, तर त्यामुळे उद्याच्या पूर्ण दिवस हा आपल्याकडे अमावस्या मानली जाणार आहे. तर तुम्ही संध्याकाळी 5 नंतर हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे, शक्य असेल तर मोहरीचंच तेल घ्या, शक्य असेल तर, कारण दारिद्र्य जर संपवायचं असेल, दोष, पितृदोष, वास्तुदोष, नजर दोष, नकारात्मकता जर संपवायची असेल तर अमावस्येच्या दिवशी मोहरीच्या तेलाच्या दिव्याला विशेष महत्त्व असतं. शक्य असेल तर मोहरीचं तेल घ्या, नसेल तर तुमच्याकडे जे कोणतं तेल आहे तर ते तुम्ही घेतलं तरीही चालेल. एक लांब वात करून घ्यायची आहे, 2 वातींची एक वात तयार करायची, त्यानंतर ही त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तेल टाकायचं आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे. काळे तीळ हे आपल्या पितरांसाठी समर्पित असतात आणि हे दिवा आपण आपल्या पितरांसाठी समर्पित करत आहोत, त्यामुळे यामध्ये थोडेसे काळे तीळ आपल्याला टाकायचे आहेत. काळे तीळ टाकल्यानंतर एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये खाली थोडेसे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहे. त्यानंतर त्या तांदळावरती आपल्याला हा जो दिवा आहे ना तर तो ठेवायचा आहे. तांदळावरती दिवा ठेवल्यानंतर तुम्हाला आता हा दिवा कुठे ठेवायचा, आपल्या घरामध्येच हा दिवा ठेवायचा आहे. कुठे ठेवायचा बघा, आता तुम्हाला जर हा दिवा तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी माठ भरून ठेवलेला असतो, आपण ज्या ठिकाणी आपल्या पिण्याचा पाण्याचा माठ असतो, तर त्या ठिकाणी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा आहे. आता तुम्ही जर पिण्याच्या पाण्याचा माठ घरामध्ये भरून ठेवत नसाल, RO असतं बघा सर्वांकडे, वॉटर प्युरिफायर असतं, तर जर तुम्ही पाणी भरून ठेवत नसाल तर मग तुम्ही ज्या ठिकाणी तुमचा RO आहे ना तर तिथे सुद्धा तुम्ही हा जो दिवा आहे तर तो लावू शकता. काय करायचं आहे, दक्षिण दिशेला दिव्याचं तोंड करायचं आहे, कारण पितरांची जी दिशा असते तर ती दक्षिण दिशा असते आणि हा जो दिवा आहे तर तो तिथे आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे, तुमच्या पूर्वजांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि ओम पितृदेवाय नमः या मंत्राचं तुम्हाला 11 वेळेस जप करायचा आहे. आणि जर शक्य असेल तर तुमच्या पूर्वजांची जरी नावं तुम्ही घेतली तरीही चालेल. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला दिवा चालू आहे तोपर्यंत तो चालू राहून द्यायचा. किमान 1 तास तरी हा दिवा जळेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हे सर्व झाल्यानंतर दिवा विझल्यानंतर तुम्हाला हे जे तांदूळ आहे तर ते उचलायचे आहे, पक्ष्यांना खायला घालायचे आहे. दिव्यातलं जे साहित्य उरलेलं असेल तर ते तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता हा दिवा जर तुम्हाला घरामध्ये लावायचा नसेल तर आपल्या जो मुख्य दरवाजा असतो, मुख्य दरवाजाच्या बाहेरची जी साईट असते तर तिथे सुद्धा तुम्ही सेम अशाच पद्धतीने दक्षिण दिशेला दिव्याचं तोंड करून हा दिवा तुम्ही लावू शकता. नक्की हा जो उपाय आहे करून बघा आणि बघा तुम्हाला खरंच खूप छान अनुभव येतील. महिन्यामध्ये एकदा अमावस्या येते, वर्षात आपल्या 12 अमावस्या येत असतात. 12 अमावस्येला जर तुम्ही हा उपाय केला तर पितृदोष हा नावाला सुद्धा आपल्याकडे शिल्लक राहणार नाही. इतका प्रभावी हा उपाय आहे, करून बघा, याचे खरंच खूप छान रिझल्ट येतात आणि अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.